Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
स्विफ्ट कार चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश करण्यात मोटरसायकल चोरी शोध पथक व उपनगर पोलिसांना यश आलंय. चोरट्यांकडून 5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नाशिक शहरातून गाड्या चोरून परराज्यात नेऊन विकल्या जात होत्या. नाशिक मोटरसायकल चोरी पथक व उपनगर पोलिसांनी तामिळनाडू इथं जाऊन आंतरराष्ट्रीय टोळीचा मुख्य आरोपी याला ताब्यात घेतलाय. शेख नमीद शेख दाऊद असं अटक केलेल्या मुख्य आरोपीचं नाव आहे. गेल्या काही महिन्यांपासून नाशिक शहरात स्विफ्ट डिझायर कार चोरी झाल्याचे एकूण 2 गुन्हे दाखल झाले होते. अचानक सुरू झालेल्या कार चोरीच्या सत्रात फक्त स्विफ्ट कार चोरी जास्त असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यानुसार पोलिसांनी तपास करत गाड्या चोरणारा मुख्य आरोपी याला पुणे येथून अटक केली आहे. चोरी केलेल्या स्विफ्ट कार पुणे येथून जप्त करत 5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक शहरातून चोरी केलेल्या वाहनं ही तामिळनाडू व कर्नाटक इथं विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार मोटरसायकल चोरी पथक व उपनगर पोलीस पथक हे वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन आरोपींचा शोध घेऊन आरोपीला ताब्यात घेत चोरीला गेलेल्या गाड्या व मुद्देमाल जप्त केला. सदर अटक आरोपी शेख नदीम शेख दाऊद याच्याकडे अधिक चौकशी केली असता मागील 2 महिन्यात 2 गाड्या चोरी केला असल्याचं सांगितले. यावेळी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कामगिरी केलेल्या पोलीस पथकाचं भरभरून कौतुक केलंय. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, मुक्तेश्वर लाड, प्रभाकर सोनवणे, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, रवींद्र दिघे, भगवान जाधव, गणेश वडजे, सर्व नेमणूक मोटरसायकल चोरी शोध पथक, गुन्हे शाखा नाशिक शहर व पोलीस हवालदार संदीप होवाळे, स्वप्नील सपकाळे, नेमणूक उपनगर पोलीस यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.